आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडं. उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदानपात्र यादीमध्ये नाव यावं तसंच 100% पगार सुरू करावा या मागणीसाठी उच्च माध्यमिक शाळा कृती समितीच्या वतीनं एकदिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळांना अनुदान पात्र यादीमध्ये नावं यावीत, सर्व शिक्षकांना 100% पगार सुरू करावा, अन्यथा मुंबई येथील आझाद मैदानावर कुटुंबासमवेत अमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा संघटनेचे राज्याध्यक्ष TM Naik यांनी निवेदनाद्वारे दिलाय. यावेळी CM Bamane, Dhaygude sir, Satpute sir, Jadhav sir, AS Bhosale आदी शिक्षक वर्ग उपस्थित होते.
नाईक सर, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे अनुदान 100% अनुदान.
महाराष्ट्र राज्यामध्ये 22,500 शिक्षक गेल्या 16 वर्षापासून एकही रुपया पगार न घेता काम करीत आहेत. यासाठी शासन स्तरावर 126 आंदोलन केल्यानंतर फेब्रुवारी 2014ला उच्च माध्यमिकचा कायम शब्द काढून 2014पासूनच अनुदान देण्यात येईल आणि त्याची तरतूद करू असा निर्णय झाला. पण आज निर्णय होऊन 3 वर्षे पूर्ण होत आहेत. या दरम्यान कोणास अनुदान द्यायचं अशी यादीही शासनाने लावली नाही आणि पगार तर दिलाच नाही. आणि म्हणून आता आपण 181वं आंदोलन या ठिकाणी करत आहोत.